तुझं हे वॉटर सेन्सर ना?
ओके.
ॲब्झॉर्बिंग गादीमध्ये वापर.
ठीक आहे, ठीक आहे.
Okay Okay.
okay okay. तुझं काय बाळा?
तर हे आहे, माझं नाव आहे सुमित गोपाळ विसे.
काय आहे ते?
ते मॉडेलचं काय त्याचं?
माझ्या मॉडेलचं नाव आहे होम पॉवर प्रोटोकॉल. म्हणजे जसं की सर, घरातून येणारे व्होल्टेज
होम पॉवर.
चालू करू.
सात पॉईंट वीस
बंद कर खाली.
हा.
नऊशे साठ पॉईंट सत्तर हजार हे मीटरच्या अधिक आपण सर्व सिच्युएशन क्लिअर करणार. तर सर, याच्यामध्ये असे वेगवेगळे ट्रान्सफॉर्मर आहेत आणि कुठं जरी किती स्टेप अप डाऊन झाली तर इथं चालू नाही, इथं सातवर आहे.
सांग.
इथे जरी किती कमी जास्त केली तर खाली
तुझा हात नको लावू, तुझा हात नको लावू.
इथे इथे जरी कमी जास्त केली.
हे सपोज ही गाडी आतमध्ये कार्बन फिल्टर आहे, त्याच्यामध्ये कलेक्ट होतो.
बंद कर.
इथे बारा बारा व्होल्टचे दोन फॅन आहे. याच्यामध्ये याच्या साहाय्याने पूर्ण कलेक्ट होतो आणि त्या कार्बनचा यूज करून आपण इंक तयार करू शकतो. म्हणजे जे काही सॉल्व्हेंट आहे, हायड्रोकार्बन्स वगैरे, त्याचा त्याचा यूज करून आपण ही इंक तयार करू शकतो. मग ह्या इंकचा उपयोग आपल्याला पेंटिंगसाठी
इंकमध्ये आहे, आणखी कशामध्ये यूज आहे?
कसला? कार्बनचा.
हा, कार्बन पावडर.
कार्बन प्रिंटिंग मशीन्समध्ये वापरतात, टायर्स जे बनवले जातात त्याच्यामध्ये, परत हेअर कलरमध्ये पण वापरला जातो कार्बन.
शाबास शाबास.
त्याच्यानंतर आयलाइनर आणि डांबर असतं त्याच्यामध्ये
आयलाइनर.
झालंय सर.
त्याच्यामध्ये पण यूज.
एक दोन.
म्हणजे चारही कोनांची माप तीनशे साठ.
दहा जण, दोन चार जण लागतील धरायला. एक जण.
अ, हा सर्कल आहे त्याचा, हा ओ, हा केंद्रबिंदू आहे सेंटर. त्याच्यानंतर ए बी ही त्याची सेगमेंट आहे आणि सेंटरवरून ह्या कॉर्डवर पी या बिंदूत रे रेघ मारलेली आहे. इथं आपल्याला मग आता इथं आपल्याला सिद्ध करायचं आहे का A P congruent to P B. हे सिद्ध कोणती सिद्धता सिद्ध करण्यासाठी आपल्याला दोन ट्रायंगलची गरज असते. त्यासाठी कन्स्ट्रक्शन करायला लागेल. कन्स्ट्रक्शनमध्ये ओ ओ ए जॉईन करावं लागेल म्हणजे हे, आणि सेम इकडून म्हणजे ओ बी जॉईन करायला लागेल. त्यासाठी आपल्याला दोन ट्रायंगल भेटले, ओ पी ए आणि ओ पी बी, हे दोन ट्रायंगल भेटले आपल्याला. इथं नाईन्टी डिग्रीचा अँगल आहे, कारण ही एक
एक ट्रायंगल वन एटीचा आहे म्हणून नाईन्टी नाईन.
हां, पण हे सिद्ध करताना तसं नाही सांगायचं. हा ही ए बी आहे ना कॉर्ड सेंटरवरून त्याच्यावर इथं पी बिंदू ती एकत्र झालेली आहे, त्याच्यामुळं हा परपेंडिक्युलर आहे, म्हणजे O P perpendic segment O P perpendicular to chord A B. त्याच्यावरून सिद्ध करता आलं का की हा नाईन्टी डिग्रीचा कोन आहे व O P congruent to O P common side, दोन्ही ट्रायंगलची कॉमन साईड आहे आणि हायपोटेनियसची साईड ओ ए आणि ओ बी कॉन्ग्रुअंट. त्याच्यामुळं हे सिद्ध झालं का हा हायपोटेनियसचा ट्रायंगल.
हा सर्कल आहे, त्याचा सेंटर ओ आहे, ए बी त्याचा सेगमेंट आहे. अ, त्यानंतर अ, हा जो आहे ना ए ओ बी म्हणजे इथलचा एवढा भाग तो मायनर आर आहे. मायनर आर छोटा असतो व मेजर आर मोठा असतो. मोठा आर मेजर आर इकडे ए सी बी इथपर्यंत जो जो भाग आहे तो मेजर आर आहे, म्हणजे अ, गोलाचा मोठा भाग. आणि ए ओ बी हा छोटा भाग आहे, त्याला मायनर आर म्हणतात, मोठ्या भागाला मेजर आर म्हणतात. इथं दोन सर्कल आहे, अ, ते इथं ए पॉइंट मध्ये टच झालेलं आहे, त्याला एक्सटर्नली टचिंग सर्कल म्हणतात. या अ, पहिल्या गोलाचा सेंटर इथं ओ आहे, त्याला आपण सेंटर वन म्हणू. दुसऱ्या गोलाचा सेंटर पी आहे, त्याला आपण सेंटर टू म्हणू. अ, याची रॅडियस रॅडियस वन म्हणू, याची रॅडियस रॅडियस टू म्हणू. अ, याच्यावर सिद्ध करता येईल का जेवढी रॅडियस मोठी असती अ, तेवढा सर्कल मोठा असतो एवढा, आणि जेवढी रॅडियस छोटी असती तेवढा सर्कल छोटा असतो असा. अ, हे दोनांमध्ये काहीतरी फरक आहे, एवढाच फरक आहे का अ, फक्त हे एक्सटर्नली टचिंग सर्कल आहे आणि हे इंटरनली टचिंग सर्कल आहे, म्हणजे बाहेरून टच झालेलं आहे आणि हे आतून टच झालेलं आहे. इथं टच झालेला आहे जो सर्कल, तिथं आपण ए पॉईंट दिलेला आहे. अ, पहिल्या सर्कल छोट्या सर्कलची सेंटर हा आहे, त्याला आपण यम म्हणलं, आणि मोठ्या सर्कलचा हा सेंटर हा आहे, त्याला आपण एन म्हणलं. छोट्या सर्कलची रॅडियस आपल्या रॅडियस टू म्हणली, मोठ्या सर्कलची रॅडियसला रॅडियस वन म्हणलं. अ, जो हा सर्कल आहे तो सेंटरच्या इकडचाच आहे. अ, त्याच्यावरून आपल्याला जर आपण हे रोटेट केलं तर आपल्याला हे सिद्ध करता येईल काही अ, मोठ्या सर्कलची छोट्या सर्कलची डायमीटर बनते. अ, इकडे रोटेट केल्यानंतर मोठ्या सर्कलची रॅडियस बनते.
सर्कलचा सगळ्यात मोठी कॉर्ड कोणती आहे?
नाही,
डायमीटर.
परीक्षेत आले तर विचार, मग एक्सप्लेन कर.
काय
हा पायथागोरस थेरम आहे. पायथागोरस थेरम म्हणजे आपल्याला सातवी ते दहावी पर्यंत पायथागोरस थेरम असतो. त्याच्यामध्ये मग काढायचं म्हणलं थोडं अवघड राहतं. मग काही ट्रिक आहेत, त्याच्यावरून आपल्याला फास्टली काढता येते. या तिन्हीपैकी तुला अं, कोणता कोणता सोडून पाहिजे ते सांग.
झालं का रे? ऐ.
आ- आठचं स्क्वेअर, एटचं स्क्वेअर काय आहे? फिफ्टी, फिफ्टीनचं स्क्वेअर,
Two twenty five.
याची ॲडिशन सेवन्टीन. तर आपल्याला बेस हा फाईव्हचा घ्यायचा आहे. हे विचारलं, बेस हा एटचा घ्यायचा आहे, हाईट ही फिफ्टीनची घ्यायची आहे, हाईट ही फिफ्टीनची घ्यायची आहे. आणि या दोन्हीमध्ये आता याचा आन्सर सेवन्टीन स्क्वेअर होतं, म्हणजे याच्यामधलं माप जे आहे, म्हणजे डिस्टन्स जे ते सेवन्टीन येतं. आणि दहावीच्या नंतर आपल्याला अँगल ऑफ एलिव्हेशन आणि अँगल ऑफ डिप्रेशन राहतो. आता तू नववीला आहेस, पण दहावीला नंतर आपल्याला पुढच्या वर्षी आहे. तर ह्या पॉईंट पासून इथं वरती जर पाहिलं तर तो अँगल ऑफ एलिव्हेशन म्हणजे उन्नत कोन होतं, आणि इथून जर खाली पाहिलं तर अँगल ऑफ डिप्रेशन म्हणजे अवनत कोन होतं. आणखीन काय विचारायचं असेल?
जेव्हा या सर्किटला सिग्नल जातो ना, तर त्यावेळी हा सर्किट मॉनिटरला चालू होण्याची कमांड देतो. हा ह्याच्यात हा स्मोक ॲब्झॉर्बर आहे, जो पोल्युशन शोधतोय आपला तो सगळा पोल्युशन हा स्मोक ॲब्झॉर्बर जो शोषलेला पोल्युशन जो आहे तो हा वायरच्या थ्रू स्मोक फिल्टरमध्ये जातो आणि इथे त्या गॅसचं फिल्टर होतं. त्यातून जे ते पोल्युशन वाले गॅसेस आहेत ते सगळे वर येतात आणि बाकीचे पार्टिक्युलेट मॅटर आणि जे धूळ आहे ते खाली राहतात. जे गॅसेस आहे ते ह्या पाईपच्या थ्रू ह्या कार्बन फिल्टरमध्ये जातात. इथे कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड झाल्यानंतर कार्बन पावडर बनतो. त्या कार्बन पावडर पासून आपण खलबत्ती, बॉटल बनवू शकतो. अजून पेन्सिल आणि डांबरी रस्ता वगैरे ह्याच्यात पण त्याचा यूज होतो कार्बन.
बेस्ट आहे सर. इंडियन आर्मीसाठी आपण लिक्विड तयार करतो.
आणि बाकीचे आता राहिलेले गॅसेस होते कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड, तर ते सगळे गॅसेस आहेत चारकोल फिल्टरमध्ये ॲब्झॉर्ब
ओब्लिगेशन कॉन्ट्रॅक्टर गॅस आहे. याच्यामुळे ज्यावेळेस आपण फोर्स अप्लाय करतो मॉलिक्युल जवळ ह्याचा इंटरमॉलिक्युलर फोर्स वाढतो, त्यामुळे सॉलिड सारखं बिहेव होणार.
चारकोल फिल्टर जो आहे जे नॉन पोलार गॅसेस असतात ते ॲब्झॉर्ब करून घेतो, त्याच्या वर स्वतःचा एक लेअर तयार करतो प्रत्येक आणि बाकी हा जो राहतो तो फक्त नायट्रोजन ऑक्साईड, कारण तो पोलार गॅस म्हणजे डायरेक्ट अपोजिट प्रॉपर्टी झाली की तो नॉन पोलार गॅस ॲब्झॉर्ब करतो, हा पोलार आहे म्हणजे हा शिल्लक राहिला.
ज्यावेळेस आपण याचा फोर्स कमी किंवा लांब करतो त्यावेळेस त्याचे मॉलिक्युल दूर असतात आणि याचा इंटरमॉलिक्युलर फोर्स कमी होतो, त्यामुळे ते लिक्विड सारखं बिहेव करतो. त्यावेळेस आपण फोर्स कमी करतो, लिक्विड सारखं बिहेव करतो. याचा उपयोग, याचा पहिला यूज आपण याला स्पीड ब्रेकर मध्ये यूज करू शकतो. त्यांनी काय होणार आहे, जी गाडी फास्ट येणार आहे तिलाच फक्त स्पीड ब्रेकर लागणार, तिला जाणार नाही.
आणि मग शिल्लक राहिलेला गॅस आपण ह्या बॉटलमध्ये कलेक्ट करतो. ह्याचा आपण लिक्विड फॉर्म करून ते कूलिंगसाठी पण यूज होतो.
आणि दुसरा उपयोग, आपले फोर व्हीलर, टू व्हीलरचे जे बोनट, डिक्की, साईड डोअर्स असते, त्याच्यामध्ये जर आपण याचा उपयोग केला तर ज्यावेळेस गाडीचा ऍक्सिडेंट होणार आहे, आपण बघितलं ऍक्सिडेंट स्थळ फास्ट जायला लागतो, जितक्या स्पीडने ऍक्सिडेंट होणार तितकं डबल त्याला रिवर्स मारणार आहे.
अजून आपल्याला फर्टिलायझर्समध्ये यूज होतो, प्लांटसाठी खूप फायदा हो, फॅक्टरीसाठी पण यूज होतो, पण खूप फायदे आहेत सर त्याचे. आणि एवढं सगळं चालवायचं म्हणजे याच्यामध्ये लागणार आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागणार, ती इलेक्ट्रिसिटी सोलार इलेक्ट्रिसिटी
आपल्या गाडीला कुठल्याही प्रकारचं डॅमेज पोहोचणार नाही.
जेवढी जास्त जोरात येणार तेवढं जास्त हे मागणार.
ती इलेक्ट्रिसिटी पण आपण वापरणार आहे, कारण इथे
मार्ग होणार.
थोडा इम्पॅक्ट जास्त
आयर्न फिल्टर आहे आणि तो आयर्न तेव्हा चालू होतो जेव्हा गाडी येते, त्याशिवाय तो चालू होत.
बंपरवर, बंपर आणि मेन गाडीच्या मध्ये टाकायचे असते, तर ट्यूब आहे का तिथे?
हा, तिथं टाकायचं.
आणि रात्री जर पोर्शन असा होता की रात्री
हा,
चालेल.
कसं काय चालणार सोलर,
थोडक्यात
या
तोपर्यंत बॅटरी चार्ज झालेली असते.
ड्रायव्हरच्या क्लिनिक पर्यंत नाही येणार गाडी.
आता ते हे कसं आहे माहिती का?
तुम्हाला व्यक्ती
त्यांना दिलं.
असं बी करून करू शकता, काय लागणार असं जोरात मारा.
सर चारकोल फिल्टरची प्रॉपर्टी आणि पोल्युशन मध्ये तेच गॅसेस असतात आणि त्या हिशोबाने हे बरोबर आहे सर.
नाही नाही, तसं नाही, गाडी आहे तर हे आपलं चिकन लॉलीपॉपला वगैरे वापरतात ना कॉर्न फ्लॉवर आहे.
नायट्रोजन ऑक्साईड त्याच्यात ॲब्झॉर्ब नाही होणार, बाकी सगळं होणार.
हे का
हा,
त्याच्यात ना फोर्सेस असतात ते
खर्च काय आहे?
काय कॉर्न फ्लॉवर वीस रुपये किलो भेटतं, तीस एम एल पाणी पाणी रोज टाकलेलं आहे प्रदर्शनासाठी.
सगळे बाकीचे सगळे गॅस ॲब्झॉर्ब, नायट्रोजन ऑक्साईड.
आणि हे जर इंडियन आर्मीच्या वेस्टमध्ये सात एम एम कॅलिबरचे नऊ एम एम कॅलिबर.
चांगले करते ना?
और जो पोल्यूशन पार्टिकुलेट मैटर ये पाइप के थ्रू वो ऊपर आते हैं और ये कार्बन फिल्टर जो है ये कार्बन मोनोऑक्साइड और कार्बन डाइऑक्साइड को अट्रैक्ट करता है और ये दोनों गैसेस को कार्बन पाउडर में बदलता है, कार्बन पाउडर में बदलता है। और
बोल आगे.
हाँ, मैं बोल रही हूँ, कार्बन पाउडर में उसका बदल करता है और बाद में जो बाकी के सब गैसेस बच जाते हैं वो इस चारकोल फिल्टर में आते हैं. यहाँ पर वो सब गैसेस का एब्सॉर्ब होता है.
की एक लेयर बन जाती है सिवाय नाइट्रोजन ऑक्साइड के, ये बच जाता है क्योंकि चारकोल एक्टिवेटेड चारकोल में इसे एब्जॉर्ब करने के नहीं है, बाकी सिर्फ नाइट्रोजन ऑक्साइड बचता है और इसको हम लिक्विड लिक्विड फॉर्म करके हम फार्मिंग के लिए यूज
क्षमता इंक वो.
और ये जो कार्बन है इससे हम पेन पेन और ग्राफाइट रॉड ये सब बना सकते हैं.
कोण आहे याच्याजवळ? तू आहे का? वर्किंग करून दाखवतो. नाईस. कर बंद, कर बंद, कर बंद. Very good. थोडं वाढवते.
माझं नाव अमोल रामदास भगत. मी आत्ता दहावी ब मध्ये शिकतो. समजा आपण कसं ते पंप राहतो, ते आपण पाठीवर घेतो, तिने आपली पाठ दुखती आणि आपण त्याचे आज काल मोठे स्वरूपात हे आलेलं आहे औषधं भारी भारी, ते पॉवरफुल राहतात. ते समजा आपल्या अंगावर जर पडले, तिने आपल्याला त्वचा रोग हे ते होत राहतो. म्हणून मग आता माझे पप्पा बी शेतकरीचे ना, म्हणून डोकं लावलं आणि मग हे बनवलं. याने आपल्याला काय की हे बी नाही आहे आणि जादा लोड बी नाही याचा, फक्त असं धरून लोट.
लोट. छान बनवलं, छान बनवलं.
सोलरवर चार्जिंग बी करणार ते म्हणजे.
या बॅटरी वापरली की ते मग
हो, बॅटरी.
लाईट वेट आहे ना.
हो.
सुरू कर बटन आणि पाणी हे कर. चढ ना.
नमस्कार चला. अरे आले का? चला ना, कधी आले? बरं. हां, बरं बरं, चला आपण बोलायचं.
बटन ऑन कर. बॉक्स थोडा हे कर. चल रोज चल रोज. हाँ, गोल गोल ये करो उसको. हे इतने जोर से नहीं पड़ते आने होना. हाँ. हम्म. राजा पक्ष्यांचा गरुड. मार्च एकतीस, एप्रिल तीस. हां, वैशाख. सर आहे की हो? देवरख्य.
का नाव लिहिले
सरळ सरळ धर. ए बी सी डी लिहिलेली त्याच्यावरती.
A B C D
त्याला त्याने लावलेले चार तर संख्यांचे वेगवेगळे प्रकार. हरावा कसं तयार केले.
भोपळ्याचा वापर करून तिकडे डांगराचा वापर केलेला आहे. ये सर ने पृथ्वी बचाव का करेला था. देखो, ये अर्थ को बचाने के वास्ते क्या करना जरूरी वो करेल था. ये सर ने रात को डांस बैठा थे, देखी ना?
हाँ, अच्छा था.
सर को बोलना फिर अच्छा था, हमको क्या बोल.
उनको बोल रही ना, वो ड्राइंग देख रही हूँ.
और एक है क्या नीचे?
नहीं नहीं.
सीधा कर उसको, सीधा करना है ना, ये इसको ऊपर कर.
नहीं क्या? अरे,
नको निकलू बेटा.
देख रहे हम भी. हाँ, ये पोल्यूशन और ये नेचर.
पोल्यूशन.
कट के डाले अपन, कटे हुए झाड़.
ये ये बहुत भारी एक्सप्लेन करे थे कल उन्होंने.
वीडियो है तुम्हारे पास?